ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय 16. श्रीराज्याच्या राजधानीत मच्छिंद्रनाथाने कानिफनाथास मोठा आदरसत्काराने राहून घेतल्यानंतर त्याची उत्तम बरदास्त ठेवली. असे करण्यात मच्छिंद्रनाथाचा हेतू असा होता की कानिफा येथून गेल्यानंतर गोरक्षनाथास भेटेल व माझ्याविषयी त्यास बातमी देईल. नंतर तो मला नेण्यासाठी येथे येईल व मला घेऊन जाईल. असे झाल्यास मी या सर्व सुखास मुकेन. इतक्या पल्ल्यास गोष्ट येऊ नये, त्याचेही मन रमून त्याने निरंतर येथेच राहावे म्हणून सुंदर रूपवान देवांना देखील भुलविणाऱ्या अशा स्त्रिया वेशात गोवून टाकण्याकरता त्यांच्या शिबिरास पाठवू लागले. पण कानिफनाथाने त्या स्त्रियांकडे ढुंकून सुद्धा बघितले नाही. कानिफांपुढे स्त्रियांचे तेज पडत नाही, त्यांचा हिरमोड होऊन त्या रडत रडत परत येत आहे असे वर्तमान मच्छिंद्रनाथास समजल्यावर त्यांच्या शिष्यांना विषयात गोवून टाकण्याला सांगितले. पण शिष्यांजवळही स्त्रियांचे काही चालले नाही. त्या सर्व काही करून थकल्या, पण त्यांचा हेतू काही सफळ झाला नाही. महिनाभर राहून कानिफनाथाने मच्छिंद्रनाथांपाशी जाण्याची आज्ञा मागितली. ती त्यांनी बिना तक्रार दिली. तेव्हा हत्ती, घोडे, पालख्या, उंच वस्त्रे, तंबू पुष्कळ देऊन हिरे माणके, सुवर्ण व पैसा विपुल प्रमाणात दिला. अशा मोठ्या दिमाखात मच्छिंद्रनाथाने कानिफनाथांची रवानगी करून दिली. कानिफा येथून निघून तीर्थयात्रा करीत चालला. तो तेथे जाई तेथे तेथे त्यांचा उत्तम प्रकारे आदर सत्कार होत असे. पुष्कळ लोक त्यांचे शिष्य देखील झाले. जो तो त्यांची वाखणी करी व मोठ्या हौसेने दूरदूरचे लोक येऊन आपापल्या गावास मोठ्या सन्मानाने त्यांना घेऊन जात असे. त्यांच्याविषयी लोकांच्या मनात पूज्यबुद्धी उत्पन्न होऊ लागली. अशी त्यांची कीर्ती पसरत हेलामपट्टणातही त्यांच्या गावाचा नावाचा डंका हा गाजला. तेव्हा गोपीचंद राजाने दूत पाठवून नाथांचा समाचार आणला. त्यांच्या ऐश्वर्यांची दूतांनी राजापाशी फारच स्तुती केली. इकडे गोरक्षनाथ जगन्नाथहून तीर्थयात्रा करत फिरत असता त्यांची व कानिफनाथांची एका अरण्यात भेट झाली. उभयंतांनी आदेश केला. मग कानिफाने गोरक्षात भरजरी गालिच्यावर बसवले. त्यावेळी गोरक्षनाथांची विद्या कशी आहे हे पाहावे असे कानिफांच्या मनात येऊन त्यांनी ती गोष्ट काढली की त्या पलीकडील आम्रवृक्षावर जी मधुर फळे पक्व झालेली दिसत आहे त्यातून थोडीशी आणावयाची माझ्या मनात आहे. हे ऐकून गोरक्ष म्हणाला, कशाला इतका खटाटोप, आपल्याला काही गरज नाही. तेव्हा कानिफनाथ म्हणाले, खटपट कशाची आली यात, आता शिष्य पाठवून ते आंबे तोडून आणवतो. हे ऐकून गोरक्ष म्हणाले, इतका यत्न करण्याचे काय कारण? आता शिष्य जवळ आहेत म्हणून त्यांच्यापासून घेऊन याल, पण कोणते वेळेस शिष्य जवळ नसेल तर आपण कसे करावे? आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्याचा प्रताप व गुरुचा प्रसाद उजेडास आणावा व फळे खाऊन आत्मा संतुष्ट करावा. तेव्हा कानिफनाथांनी सांगितले की जर अशी तुमची मर्जी आहे तर मी गुरुच्या कृपेने आत्ता फळे आणतो. असे म्हणून त्यांनी विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म मंत्रून त्यावर आकर्षणाची योजना केली व भस्म फेकले. त्यामुळे पिकलेले सर्व आंबे झाडावरून त्यांच्याजवळ येऊन पडले. मग सर्वांनी ते आंबे खाल्ले व हात धुतल्यानंतर गोरक्षनाथांनी मनात विचार केला की कानिफनाथाने आपले कर्तव्य तर मला दाखवले, कर्तृत्व तर मला दाखवले, तेव्हा आपणही यात थोडासा चमत्कार दाखवावा. असा विचार करून कानिफनाथ म्हणाले की तुम्ही माझा पाहुणचार केलात, आता मी काही फळे आणतो तर ती खाऊन आपण तृप्त व्हावे. कानिफनाथाने त्यांचे हे बोलणे मान्य केले. गोरक्षनाथाने आकर्षण शक्ती व विभक्तशास्त्री जपून भस्म फेकताच एका लवंगवनातील तऱ्हेतऱ्हेची फळे येऊन जवळ पडली. ती मधुर फळे खाऊन सर्व तृप्त झाले. नंतर गोरक्षनाथाने मुद्दाम गोष्ट काढली की शिल्लक राहिलेली फळे पुन्हा परत झाडावर नेऊन डहाळीस चिटकावी. तेव्हा कानिफनाथ म्हणाले की ही गोष्ट अशक्य आहे. त्यावर गोरक्ष म्हणाले, गुरुभक्तास काहीही अवघड नाही, तो दुसरा ब्रह्मदेहही उत्पन्न करील. अशा प्रकारचे पुष्कळ दृष्टांत देऊन म्हणाले, मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने पाहिजे ते करीन. हे ऐकून कानिफनाथास खूप राग आला. ते म्हणाले, मी तुला व तुझ्या गुरुला जाणतो. ते नरकात पिचत पडला आहे. स्वतःला योगी असे म्हणून तो स्त्रीराज्यात रीतिविलासात निमग्न होऊन गेला आहे. ब्रह्मदेवाला शक्तिहीन समजून मोठमोठ्या चढाचढीच्या गोष्टी तू आज करीत आहेस, पण ही सर्व प्रौढी सोडून देऊन मार्गस्थ हो. अशा प्रकारचे उपमर्दाचे पुष्कळ भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाले की तू भ्रमिष्टासारखे भाषण करतोस. तुझा गुरु जालंधरनाथ दीनासारखा आज 10 वर्ष घोड्याच्या लिदीत पडला आहे. सुटून जाण्याचे त्याच्या अंगी सामर्थ्य नाही म्हणून कुचतो आहे. गौड बंगाल देशात हेलमपट्टाच्या गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यास खाचेत पुरून वर घोड्याची लीद टाकून अगदी बेमालूम करून टाकले आहे.
शब्बास त्या राजाची! माझा गुरु अशा प्रतीचा नव्हे, हे ब्रह्मांड हलवून टाकील असा त्याचा प्रताप आहे. त्याच्या कृपेने तुला आत्ताच चमत्कार दाखवितो ते पहा. असे म्हणून संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकताच ती उरलेली फळे जागच्या जागी जाऊन लटकू लागली. ते पाहून कानिफनाथ अगदीच चकितच झाले. त्यांनी निराभिमानाने गोरक्षनाथाजवळ जाऊन त्यांची वाहवा केली व प्रेमाने त्यांना आलिंगन दिले आणि म्हटले की, आपल्या भाषणाने मला आज एक मोठा फायदा झाला. तो म्हणजे हा की माझ्या जालंधर गुरूचा शोध लागला. नंतर गोरक्षनाथ म्हणाले की, गोष्ट खरी आहे. माझ्या योगाने जसा तुझ्या गुरूचा शोध लागला तसा तुझ्या योगाने माझ्या मच्छिंद्रनाथ गुरूचाही मला शोध लागला. आजचा योग फारच उत्तम आहे. असे बोलून त्यांनी एकमेकास नमस्कार केला. गोरक्षनाथ श्रीराज्याकडे व कानिफनाथ हेलमपट्टणाकडे चालले गेले. आपले गुरु जालंधरनाथ यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची बातमी कळताक्षणीच कानिफनाथांच्या मनात क्रोधाग्नी उत्पन्न झाला व तेव्हा सूड उगवीन असे त्यास झाले. तो आपल्या 700 शिष्यांसह हेलमपट्टणाच्या अरण्यात येऊन राहिला. कानिफनाथाने आल्याची बातमी लागताच गोपीचंद राजाने त्यास सामोरे जाण्याचा निश्चय केला. त्याने कानिफनाथांचा लौकिक ऐकलेला होताच, त्यामुळे अंतःकरणापासून त्यास गुरु करण्याचे राजाच्या मनात आले होते. स्वतःबरोबर हत्ती, घोडे, उंट, पालख्या, गाड्या, तंबू, डेरे, राहुड्या सर्व घेऊन मोठ्या वैभवाने 700 शिष्य सहवर्तमान कानिफनाथ देशपर्यटन करीत होते. कानिफनाथास नगरात आणण्यास राजा आपले 700 सरदार व असंख्य फौजीनिशी मोठ्या दिमाखाने जात असता वाटेमध्ये तो प्रधानास म्हणाला की, प्रारब्ध योगे करून या नगरास आज महान सिद्ध पुरुषाचे पाय लागले आहेत. त्या अर्थी यास गुरु करावा असे माझ्या मनात आले आहे. हा गुरु मला योग्य असाच आहे व माझ्या वैभवाप्रमाणे याचेही वैभव आहे. नाहीतर माझ्या मातोश्रींनी जो गुरु केला तो अगदी कंगाल घाणेरडा असा होता. मी राजा आहे, माझ्या पंक्तीस बसण्यास राजे लोकच योग्य आहेत. तो जालंधर पिशाचा समान भटकणारा, घाणेरड्या जागेत राहणारा व दरिद्री असा माझ्या आईने गुरु केला. परंतु कोणतीही गोष्ट करायची ती सारासार विचार करूनच केली पाहिजे. माझ्यासारख्या राजाला गुरु करायचा म्हणजे तो असाच ऐश्वर्यवान असला पाहिजे. हा कानिफनाथ मला योग्य गुरु आढळला आहे. असे बोलून राजा मोठ्या समारंभाने कानिफनाथास घेण्यासाठी गेला. कानिफनाथाने गोपीचंद राजास पाहिले मात्र तोच त्याचा क्रोधरूपी अग्नी भडकून गेला. परंतु विवेक करून त्याने क्रोध आवरून धरला. त्यांनी त्यावेळेस असा विचार केला की जर आपण यास आत्ताच शाप देऊन भस्म केले तर आपणास याच्यापासून मोठा कार्यभाग साधून घ्यायचा आहे, तो तसाच राहून जाईल. तशाच गुरुची कोणत्या ठिकाणी कशी काय अवस्था केली आहे तीही आपणास पूर्णपणे माहीत नाही. यांच्याकडून गुरुची माहिती करून घेऊन नंतरच यास शिक्षा करावी अशा विचाराने राग आवरून धरून ते अगदी शांत झाले. तितक्यात गोपीचंद राजा अगदी जवळ जाऊन कानिफनाथांच्या पाया पडला. नंतर उभा राहून हात जोडून दीनवाणीने विनंती करू लागला की महाराज, दैवयोगाने मला अनाथास सनाथ करण्यासाठी आपल्या कृपारूपी गंगेचा ओघ आज माझ्याकडे वळला आहे. राजा याप्रमाणे बहुत प्रकारे बोलत असता तिकडे कानिफनाथांचे पूर्ण लक्ष होते. राजाची सलगी ठेवण्याचा विचार त्याने प्रथम मनात आणलेलाच होता. तशातच राजाच्या लीन भाषणाने कानिफनाथास आनंद होऊन त्यांनी राजाचा हात धरून त्यास आपल्या शेजारी बसवले. नंतर क्षेमकुशल विचारानंतर त्यांनी राजास म्हटले की राजा, तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहे, परंतु तुझे सबळ भाग्य फळास आले म्हणून माझे चित्त शांत झाले. नाही तर यावेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावर प्रसंग येऊन ठेपला होता. आता गावात चल, येथे सर्व वृत्तांत निवेदन मी करीन. नंतर राजा त्यास पालखीत बसवून राजवाड्यात घेऊन गेला. त्याने आज सुवर्णाच्या आसनावर बसवले. षडोपचारांनी त्यांची यथाविध पूजा देखील केली, वस्त्रभूषणे दिली व अनुग्रह करण्यासाठी त्यांची विनवणी करू लागला. राजाचे मन वळवून त्यास सर्वस्वी अनुकूल करून घेण्याची खटपट कानिफनाथ करीत होतेच. तशातच राजा तर अनुग्रह घेऊन उत्सुकतेने गेला. चेला होण्यास तयार झालेला पाहून कानिफनाथास अतिशय आनंद झाला. तेव्हा कानिफनाथाने राजास म्हटले की तू माझा अनुग्रह घ्यायचा पाहतो आहेस, पण दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक कर्म घडले आहे. ज्याच्यापासून मी अनुग्रह घेतला आहे त्या जालंधरनाथास तू घोड्याच्या लिदीत पुरून टाकले आहेस. परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या पुण्याईचा जोर बळकट म्हणून माझा कोप शांत झाला. नाहीतर तू जालंधरनाथाने तुला तुझ्या वैभवात सुद्धा एका क्षणात भस्म करून टाकला असता. तेव्हा राजा भयभीत होऊन थराथरा कापू लागला व कानिफनाथांच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करू लागला की महाराज, माझ्याकडून घडलेल्या अन्यायाची आता मला क्षमा व्हावी आणि या शरण आलेल्या दासावर तुम्ही कृपा करावी. मग तो राजास घेऊन आपल्या शिबिराप्रत गेला. हा सर्व प्रकार दासींनी मौनावतीस जाऊन कळवला असता राजाच्या इतर स्त्रियांना देखील ही बातमी समजली. हा सर्व मजकूर आम्ही राजदरबारात ऐकला म्हणून मौनावतीच्या दासी म्हणाल्या व त्यांनी दुसरे असेही मौनावतीस कळवले की कानिफनाथ या नावाचा जालंधरनाथाचा शिष्य आला असून त्यांच्या समागमे गोपीचंद राजा त्यांच्या शिबिरात गेला आहे. तेथे कसा काय प्रकार घडेल तो नंतर आम्ही तुम्हाला कळवू. गोपीचंद राजाने जालंधरनाथास लिदीत पुरल्याचा वृत्तांत ऐकून मौनावतीस राग आला व अतिशय वाईट वाटले. पण पुत्रेच्या ममतेस्तव त्यास शासन होऊ नये असे तिला वाटत होते. राजा गोपीचंद तर कानिफनाथांच्या सेवेत हात जोडून हजर राहिला व गुलामासारखा खूप खपू लागला. कानिफनाथाने सांगितलेला पदार्थ पाहिजे तेव्हा व लागेल तितका तयार ठेवला. न्यूनता बिलकुल पडू दिली नाही. त्या दिवशी सायंकाळ झाल्यानंतर नाथांनी राजास राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली. राजाने राजवाड्यात आल्यावर प्रथम मौनावतीकडे जाऊन तिच्या पाया पडून झालेला सगळा वृत्तांत तिला कळवला व आपल्या अपराधाची कानिफनाथाने आपणास क्षमा करावी म्हणून त्याला युक्तिप्रयुक्तीने सांगून व स्वकार्य साधून घेण्यासाठी मध्यस्थी करण्याची देखील त्याच्या आईला त्याने विनंती करू लागला. तिने त्याचे म्हणणे ऐकून घेतले. नाथांनी जाऊन खटपट करून पाहण्याचे कबूल केले. नंतर मौनावती कानिफनाथांच्या शिबिरात गेली व त्यांच्या पाया पडून जवळ बसली. विचारपूस झाल्यावर मी जालंधरास गुरु केले आहे व आपणास नागपंथी म्हणवीत आहे असे तिने त्यास सांगितले. ते ऐकून आपणही तोच गुरु केलेला आहे असे कानिफनाथाने सांगून आपल्या गुरुची अशी कशी अवस्था होऊ दिलीस असे तिला विचारले. तेव्हा तिने सांगितले की गुरुची पुत्राने अशा रीतीने वाट लावायची बातमी मला आत्ताच कळाली. तिने आपल्या मुळारंभापासून सर्व हकीकत त्यांना कळवली. शेवटी गोपीचंदाने अपराध पोटात घालून त्यांना पदरात घ्यावे आणि जालंधरनाथाच्या कोपाग्नीत न होरपळू देता आपल्या पुत्रास निर्भय करावे आणि गुरुस कृपातून काढून ब्रह्मांड भुवनात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे म्हणून मौनावतीने कानिफनाथास सांगितले. तेव्हा जालंधरनाथाने अनुग्रह करवण्याचे व त्यास निर्भय ठेवण्याचे कानिफनाथाने तिला वचन दिले. तिने घरी येऊन पुत्रास झालेला मजकूर सांगितला आणि त्यांच्या मनातील भीती ही नष्ट केली. या अध्यायाचे वाचन केले असता, ऐकले असता वाईट स्वप्नांचा हा नाश होतो. मित्रांनो, नवनाथ कथासार या ग्रंथाचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.